एकदा तुम्ही दमदाटी केली पण आता बास, असं जर पुन्हा केलं तर sharad pawar म्हणतात मला, मी खरं तर कुणाच्या रस्त्याला जात नाही आणि जर का गेलंच तर त्याला सोडतही नाहीये. राजकारणातील तेल लावलेल्या पैलवानाचा म्हणजेच शरद पवारांचा एकेकाळी आपल्या सोबत असणाऱ्या आमदाराला दिलेला हा धमकी वजा सल्ला. हा सल्ला होता सध्या अजित पवार गटात असणाऱ्या sunil shelke यांना. हा सल्ला होता अजित पवारांना. खरं तर शेळके अजितदादांसोबत आले आणि महायुतीत मावळचा विषय किचकट होऊन बसला. भाजपने आधीच शेळकेंना तिकीट दिलं तर काम करणार नाही असं म्हणत नाक मुरडले. शेळकेंविरोधात भाजपकडून छुपा प्रचारही सुरू असल्याचं समजतंय. या सगळ्यात bala bhegade तुतारी हातात घेऊन विषय खोल करणार अशा वावड्याही चांगल्याच रंगल्यात. थोडक्यात काय, maval हा राज्यातील हाय व्होल्टेज मतदारसंघांपैकी एक बनलाय. तुतारी विरुद्ध राष्ट्रवादी, शेळके विरुद्ध भेगडे अशा अनेक शक्यतांची जुळवाजुळव राजकीय विश्लेषकही करत असताना एक नवं समीकरण मावळमध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. राष्ट्रवादी नाही, घड्याळ तुतारी नाही, मावळात तिसराच पर्याय आमदार होतोय असं आता लोक उघडपणे बोलू लागलेत. मावळमध्ये हा तिसरा फॅक्टर नेमका आहे तरी कोण? त्याचा चेहरा नक्की कोण असेल? शेळके भेगडे यांच्या या नव्या समीकरणामुळे पायाखालची वाळू कशी सरकले? शरद पवारांनाही या राजकारणाला पुरून उरत एक नवा पठ्ठ्या आमदार होण्याचे चान्सेस कसे वाढलेत, त्याचाच हा रिअलिस्टिक आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. सगळ्यात आधी आपण पाहूयात मावळमधून सध्या निवडणुकीसाठी कोण कोण इच्छुक आहे ते. सगळ्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे विद्यमान आमदार sunil shelke यांचं, जे सध्या अजित पवार गटात आहेत. भाजपकडून 2 टर्म आमदार असणारे bala bhegade, ज्यांच्या खांद्यावर सध्या प्रचार प्रमुख म्हणून जबाबदारी आहे असे भाजपचे एकनिष्ठ रवींद्र भेगडे. थोडक्यात ही 3 नावं येणाऱ्या maval vidhansabha निवडणुकीत फार महत्वाची असणार आहेत. आता आपण एक एक करून त्यांच्या नावाच्या आणि त्यांच्या संभाव्य ताकदीचा एकूण विचार करूयात. यात बोलूयात ते म्हणजे विद्यमान आमदार sunil shelke यांच्याबद्दल. तसं बघायला गेलं तर सध्या अजितदादांचे खासम खास समजले जाणारे sunil shelke यांचं मूळ भाजपचंच. नगर परिषद, विरोधी पक्षनेता, सभापती असं करत शेळके 2011 मध्ये भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष झाले. भाजपला मावळच्या दऱ्याखोऱ्यात पोहोचवण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. मात्र भेगडे स्टँडिंग आमदार असल्यानं त्यांच्या राजकीय महत्वाकांक्षा त्यांना स्वस्थ बसू देत नव्हत्या. अखेर 2019 पूर्वी त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करत भेगडे यांचाच पराभव करत आमदारकी आपल्या नावावर करून घेतली. राष्ट्रवादीला बेस मिळवून दिला. अजितदादांनीही भरघोस निधी देऊन sunil shelke यांना मोठा बॅकअप दिला. मात्र राष्ट्रवादीच्या फुटीत शेळके अजितदादांसोबत आले आणि तिथून त्यांच्या अडचणीत वाढच होत राहिली.
मावळमधील संपूर्ण भाजपचा शेळके यांच्या उमेदवारीला विरोध आहे. इतकंच काय तर maval गोळीबार प्रकरण उकरून काढत अजित पवार आणि sunil shelke यांना डॅमेज करण्याचा विरोधी प्रचाराचा घाट भाजपने घातला असल्याचा आरोपही स्वतः शेळके यांनी केलाय. शेळके यांचा मुख्य विरोधकच भाजप असल्यामुळं ज्याचा आमदार ज्याला उमेदवारी या हिशोबानं तिकीट मिळत असलं तरी भाजप आणि शिंदे गट त्यांचं काम करेल याची शक्यता सध्या फारच कमी आहे. दुसऱ्या बाजूला शरद पवारांनीही धमक्या देण्याचा उल्लेख करत sunil shelke यांची इमेज आणखीनच डॅमेज केले. थोडक्यात काय, जो पक्ष मतदारसंघात मोठा केला त्याच पक्षाकडून sunil shelke यांची आमदारकी सध्या धोक्यात आहे एवढं मात्र नक्की. या यादीतलं दुसरं नाव येतं ते म्हणजे बाळा उर्फ sanjay bhegade यांचं. शेळके नाही तर नेमकं कोण असा प्रश्न जेव्हा समोर येतो तेव्हा bala bhegade यांचं नाव पुढे केलं जातं. खरं तर 2009 आणि 2014 अशा दोन्ही टर्मला bala bhegade यांनी गाजवल्या होत्या. मात्र 2019ला पक्षांतर्गत त्यांच्या नावाला विरोध होऊ लागला. sunil shelke यांनी बाळा भेगडेंशी दोन हात करायचेच हे मनाशी पक्क करून भेगडे यांना पराभवाचा दणका दिलाच. भाजपची लाट असताना, युतीत लढलेल्या असताना आपल्याच पक्षाच्या एका चेहऱ्याकडून आपल्याला पराभव स्वीकारावा लागतो ही गोष्ट अर्थातच बाळा भेगडेंसाठी मानहानीकारक होती. त्यानंतर शेळके भेगडे यांच्यातला राजकीय विस्तव उभ्या महाराष्ट्राने पाहिलाय. मात्र शेळके महायुतीत आले आणि भेगडेंची कोंडी झाली. नाईलाजानं शेळके यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी लोकसभेला प्रचार केला. पण आता थेट त्यांनी अजित पवार आणि sunil shelke यांना शिंगावर घ्यायला सुरुवात करून महायुतीतच वादाची ठिणगी टाकले. विद्यमानांना उमेदवारी हा पॅटर्न राबवला जाणार असल्यानं भेगडे यांच्यासाठी सध्या तरी अपक्ष किंवा sharad pawar गट असे दोनच पर्याय उरतात. bala bhegade sharad pawar यांच्यासोबत जातील याची शक्यताही फारच कमी वाटते, कारण हर्षवर्धन पाटील हे congressचेच असल्यानं त्यांचा प्रवेश करून घेणं शरद पवारांना फायद्याचं ठरू शकतं. पण bala bhegade यांचा पिंडच भाजपचा असल्यानं त्यांना उमेदवारी देणं हे शरद पवारांसाठीच बुमरँग ठरू शकतं. थोडक्यात काय, अंगलट येऊ शकतं. आता प्रश्न राहतो तो म्हणजे अपक्ष उभा राहण्याचा. तर चिन्ह सोडून अपक्ष निवडणूक रिंगणात उतरल्यास bala bhegade फारसे इच्छुक नसल्याचं दिसतंय. जास्तीत जास्त शरद पवारांच्या उमेदवाराला बॅकअप द्यायचा असा प्रयत्न भेगडे करू शकतात. मात्र शेळके यांच्या महायुतीत येण्यानं सर्वात जास्त कुणाचं राजकीय नुकसान झालं असेल तर ते bala bhegade यांचं. हे वास्तव विसरूनही आपल्याला चालणार नाहीये. इच्छुक उमेदवाराचे तिसरं नाव येतं ते म्हणजे रवींद्र भेगडे यांचं. आप्पा यंदा माघार नाही असे झळकणारे पोस्टर्स पाहून रवींद्र भेगडे यांनी आता नाही तर कधीच नाही असं म्हणत विधानसभेसाठी जोरदार शड्डू ठोकलाय. खरं तर 2019ला रवींद्र भेगडे यांनी अपक्ष फॉर्म भरत भाजपचं टेन्शन वाढवलं होतं. मात्र sunil shelke यांनी राष्ट्रवादीत उडी घेतल्यानंतर रवींद्र भेगडे यांनी आपला अर्ज मागे घेतला. इतकंच नाही तर त्यांनी bala bhegade यांचं मन लावून काम देखील केलं. त्यामुळं रवींद्र भेगडे यांनी आमदार होण्यासाठी अनेक पर्यायांची शक्यतांची चाचपणी करायला सुरुवात केली.
2019ला bala bhegade यांच्या मागं संपूर्ण ताकद लावूनही भाजपचा पराभव झाला होता. त्यामुळं उमेदवार म्हणून त्यांच्या नावाचा विचार केला जाईल का, हा देखील मोठा प्रश्नच आहे. मात्र त्यासोबतच 2019लाच देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीनं bala bhegade आणि रवींद्र भेगडे यांच्या चर्चा झाल्याचं बोललं जातं. त्यावेळी bala bhegade यांनी रवींद्र भेगडे यांना बंद दाराआड शब्द दिला होता की पुढच्या वेळी तुम्हालाच उमेदवारी देऊ, अशी चर्चा आहे. सध्या तरी भाजपकडून आक्रमकपणे रवींद्र भेगडेच उमेदवारी मागत असल्यानं सध्या ते काय भूमिका घेतात यावर सगळी समीकरण ठरणार आहेत. रवींद्र भेगडे यांच्याकडेही राष्ट्रवादी शरद पवार गटात जाण्याचा पर्याय आहे. पण असं केलं तर भाजपने शरद पवारांचा महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी डाव टाकलाय असा प्रचार होऊ शकतो, जो अर्थातच भाजपला नको आहे. शेळके यांनीही भाजपने शरद पवारांच्या उमेदवाराला ताकद देण्याचा निर्णय घेतल्याचा आरोप करून भाजपने टाकू पाहणारा संभाव्य डाव हाणून पाडलाय. त्यामुळं Mavalमध्ये sunil shelke यांच्या विरोधात अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या विरोधात सांगली पॅटर्न राबू शकते. म्हणजेच रवींद्र भेगडे हे अपक्ष निवडणूक रिंगणात उतरतील आणि भाजपच्या बॅकअपवर निवडून येतील अशी चर्चा ही राजकीय वर्तुळात रंगू लागल्यात. थोडक्यात आमदारकीसाठी सध्याच्या घडीला रवींद्र भेगडे स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहेत. बाकी महाविकास आघाडीसाठी म्हणजेच शरद पवारांसाठी सध्या विधानसभेसाठी पीच जरी चांगला असलं तरी तगडा आणि तोडीस तोड उमेदवार सध्या तरी त्यांच्याकडे नाहीये. त्यामुळं ते निष्ठावानांना संधी देतील की विरोधकांकडून आयातवारी करतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. थोडक्यात काय, Mavalची लढत यंदा अटीतटीची असणार आहे. सध्याच्या घडीला स्पष्ट निकाल कोणाच्या बाजूने लागेल हे सध्या सांगता येत नसलं तरी भाजपचा स्टँड, शरद पवारांचा उमेदवार, अजित पवार प्लस शेळके यांचा वैयक्तिक करिश्मा या सगळ्यावर Mavalचा निकाल ठरणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, Mavalमध्ये 2024चा आमदार नेमका कोण होतोय? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.